Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
रशियामध्ये एमबीबीएसचं शिक्षण घेणाऱ्या युवतीला स्कॉलरशिप मिळवून देण्यासाठी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केली मदत. समाजातील होतकरू मुलांना त्यांच्या पुढील शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य करणं गरजेचं आहे. नवे गुणवंत विद्यार्थ्यांना आर्थिक मदत मिळवून देणं ही आपली मूलभूत कर्तव्य मानून त्या दृष्टीनं सहकार्याची भावना मनी ठेवून रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे अध्यक्ष विनोद चांदमारे यांनी केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले यांच्याकडे पाठपुरावा करून समाजातील मुलीला रशिया येथे तिच्या पुढील वैद्यकीय शिक्षणासाठी स्कॉलरशिप मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. तसेच समाजातील मुलगी डॉक्टर होत असल्याचा व्यक्त केला आनंद. याबाबत विशेष माहिती अशी की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माननीय नगरसेवक बाळासाहेब नामदेव ओव्हाळ यांच्याकडे मुलीचे वडील आले. त्यांनी या विषयावर मदत करण्याची विनंती केली. नगरसेवक बाळासाहेब नामदेव ओव्हाळ यांनी तात्काळ रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे पुणे जिल्हा अध्यक्ष तथा लॉर्ड बुद्धा टीव्ही पुणे जिल्हा प्रतिनिधी विनोद चांदमारे यांच्याशी संपर्क साधून संबंधित होतकरू विद्यार्थिनी सहकार्य करण्यास सांगितलं. दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी Republican Party of India Republican Employees फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री संघर्ष नायक नामदार रामदास आठवले यांची मुंबई येथील कार्यालयात भेट घेतली व समाजातील अतिशय हुशार विद्यार्थिनी व रशियामध्ये एमबीबीएसचं शिक्षण घेत असलेल्या मुलीची स्कॉलरशिप मिळवून देण्याबाबत माननीय रामदास आठवले साहेब यांच्या कानावर ही बाब घातली. त्यावर आठवले साहेब यांनी संबंधित आयुक्त यांच्याशी मोबाईलद्वारे संपर्क करून व पत्र देऊन काम करण्याचे आदेश दिलेत. समाजातील एका होतकरू मुलीला मदत केल्याच्या भावनेनं विनोद चांदमारे यांनी आपल्याला समाधान मिळाल्याची भावना व्यक्त केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.